Hello everyone, welcome back to my channel. तर बघा, ठाणे महानगरपालिकामध्ये 1773 जागांची ऑफिशियल नोटिफिकेशन आली आहे. गट क व गट ड ची ही जाहिरात आहे. कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत ते सविस्तरपणे बघू आपण. हे बघा, प्रशासकीय सेवा गट क पोस्ट आहे सहाय्यक परवाना निरीक्षक म्हणून. वेतनस्तर आहे बघा S10, म्हणजे सेवन्थ कमिशननुसार. पे स्केल आहे 29,200 ते 92,300. DA HRA वेगळं असतं ते. एकूण जागा आहेत दोन. आता दुसरे पद बघा, लिपिक तथा टंकलेखक. वेतनस्तर आहे S6. याची पे स्केल आहे 19,900 ते 63,200. एकूण जागा आहेत 53. तसंच इंजिनिअरिंगच्या वेकन्सीज आहेत पहा. तांत्रिक सेवा गट क पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता 1 नागरी. वेतनस्तर आहे S15. पे स्केल आहे पहा 41,800 ते 1,32,300. पदसंख्या आहे 24. आता 5 नंबर पहा, तांत्रिक सेवा. पदनाम आहे कनिष्ठ अभियंता 1 यांत्रिकी किंवा ऑटोमोबाईल, म्हणजे मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल. पे लेवल आहे पहा S15 आणि पे स्केल आहे 41,800 ते 1,32,300. पदसंख्या आहे 16. तसंच इथे पहा, तांत्रिक सेवा पोस्ट आहे पहा कनिष्ठ अभियंता 1 विद्युत. पे लेवल आहे S15 आणि पे स्केल आहे 41,800 ते 1,32,300. पदसंख्या फक्त 4 आहेत. तसंच इतर पण 65 जागा आहेत, पाहू शकता तुम्ही. आता खाली या, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे पहा. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी आहे 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर 2025, म्हणजे 20 दिवसाचा कालावधी आहे पहा. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर फॉर्म भरून टाका. फॉर्म फिलअपचा व्हिडिओ बनवेल मी, त्याची काही काळजी करायची नाही. परीक्षेच्या 7 दिवस आधी हॉल तिकीट येईल. हे पहा, परीक्षेची फीस राहील ओपनवाल्यांसाठी 1000 रुपये राहील आणि SC, ST व अनाथांसाठी 900 रुपये राहील. खाली पहा, प्रत्येक पोस्टची कास्ट वाईज पोस्ट दिलेले आहेत. अनुसूचित जातीला किती आहेत, अनुसूचित जमातीला किती आहेत ते दिलेले आहे, पाहून घ्या तुम्ही. प्रत्येक पोस्टची पे स्केल पण दिलेली आहे बघा इथे. खाली शैक्षणिक पात्रता पण दिलेली आहे पहा. इथे पहा, सहाय्यक अग्निशमनवाल्यांसाठी उंची, कमीत कमी उंची 165 सेमी असायला पाहिजे आणि महिलांसाठी उंची कमीत कमी 157 सेमी पाहिजे आणि छाती 81 सेमी तर फुगवून 86 सेमी. हे पुरुषांसाठी आहे, महिलांसाठी काही गरज नाही. वजन 50 किलो पुरुषांसाठी तर महिलांसाठी 45 किलो हवं.
I विजनचा पण क्रायटेरिया आहे, कोणाला कमी तर ते फॉर्म भरू शकत नाही, फक्त अग्निशमन पोस्टसाठी. चालकसाठी लायसन्स लागतो. बाकीच्या पोस्ट पाहू, खूप आहेत, आपण मेन मेन तेवढं घेऊ. खाली काही सर्वसाधारण सूचना आहेत पहा. वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणांमध्ये वाढ, घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे. उपरोक्त नमूद संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करावयाची आहे का ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता व अटींची पूर्तता करीत असून सदर पदाकरिता ते पात्र आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरात असलेल्या वैध म्हणजे व्हॅलिड ईमेल ID व भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. भरती प्रक्रिया, परीक्षेचं प्रवेशपत्र तसंच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती प्रक्रियेच्या पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल ID वैध राहणे आवश्यक आहे. अराखीव खुला पदाकरिता सर्व उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांचा म्हणजे मागासवर्ग उमेदवारांसह विचार केला जात असल्याने सर्व उमेदवारांनी त्यांच्या प्रवर्गांसाठी पद आरक्षित अथवा उपलब्ध नसले तरी अर्जामध्ये त्यांच्या मूळ जात प्रवर्गाची माहिती अचूकपणे नमूद करणे बंधनकारक आहे. हे सर्व सूचना आहेत, पाहून घ्या तुम्ही. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त यांच्यासाठी पण आरक्षण दिलेलं आहे. आता पहा, इथे वर दिलेल्या पोस्टसाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे, म्हणजे कोणती डिग्री किंवा लागतो ते दिलेलं आहे. कनिष्ठ अभियंता नागरी साठी सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी पाहिजे बरं, डिप्लोमावर नाही आहेत ह्या पोस्ट. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी किंवा ऑटोमोबाईलसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची मेकॅनिकल इंजिनिअरिंग किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग, प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग शाखेची पदवी. कनिष्ठ अभियंता विद्युत, मान्यताप्राप्त विद्यापीठाची इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा electrical and power engineering, power system engineering किंवा इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग शाखेची पदवी. अशाच सर्व पदांची क्वालिफिकेशन दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एज लिमिट काय आहे पहा. कमीत कमी वय पाहिजे 18 वर्ष आणि ओपनवाल्यांसाठी एज लिमिट आहे 38 वर्ष, मागासवर्गीय किंवा अनाथांसाठी 43 वर्ष, खेळाडूंसाठी 43 वर्ष, फिजिकली हँडिकॅपसाठी 45 वर्षाची एज लिमिट आहे. खाली काही मागासवर्गीयांसाठी शिथिलतेची सवलत दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. दिव्यांग आरक्षण आहे. आता सिलेबस पहा काय राहील. जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या प्रत्येक पदासाठी ऑनलाईन परीक्षा वेगवेगळी घेण्यात येईल. वेगवेगळी म्हणलेलं आहे पहा. परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणी व विषय ज्ञान या विषयांवर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील, म्हणजे MCQ type राहील. सदर परीक्षेचा दर्जा हा संबंधित पदाकरिता विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार तसेच संबंधित पदासाठी आवश्यक असलेल्या कौशल्य तपासणीस पूरक राहील. म्हणजे 40% नॉन टेक्निकल राहील आणि 60% टेक्निकल राहील.
प्रत्येक संवर्गाचे परीक्षेचे गुण 200 व परीक्षेचा कालावधी 2 तास राहील. परंतु अग्निशमन सेवेतील सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी, चालक, यंत्रचालक व फायरमन या संवर्गाचे परीक्षेचे गुण 100 व परीक्षेचा कालावधी 1 तास राहील आणि यांना मैदानी चाचणी 100 गुणांची राहील. या काही बेसिक गोष्टी आहेत, बघून घ्या तुम्ही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील ते पहा. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेबाबतची कागदपत्रे, वयाचा पुरावा इत्यादी. खाली काही इतर माहिती दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मल्टिपल शिफ्ट असतील तर नॉर्मलायझेशन पण होईल. फॉर्म्युला दिलेला आहे, पहा.
Thanks for watching, guys. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की खूप मेहनत लागते यासाठी. सबस्क्राईब केलं तर मोटिवेशन भेटते आम्हाला आणि असेच नोकरीविषयक जाहिराती घेऊन येत राहू. काही डाऊट असेल तर कमेंट करा.